नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. पॅरिसमध्ये झालेल्या ए I action समिटच्या सह अध्यक्षपदी उद्घाटन भाषण देताना पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की सामूहिक भविष्याची आणि सामायिक नशिबाची गुरुकिल्ली आपल्या मानवांशिवाय इतर कोणाकडेही नाही. ए आय आधीच आपले राजकारण, आपली अर्थव्यवस्था, आपली सुरक्षा आणि अगदी आपल्या समाजाला आकार देते असं सांगून म्हटलंय की ए आय एकविसाव्या शतकात मानवतेसाठी कोड लिहितंय, परंतु ते मानवी इतिहासातील इतर तंत्रज्ञानाच्या टप्प्यांमध्ये खूप वेगळं असल्याचं मोदींनी म्हटलंय. राज्यातील बारावी बोर्ड परीक्षेच्या पहिल्याच दिवशी इंग्रजीच्या पेपरला राज्यात बेचाळीस केंद्रांवर कॉपीची प्रकरणं आढळून आली आहेत. त्यामध्ये सर्वाधिक कॉपीचे प्रकार हे छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आले आहेत. सव्वीस केंद्रांवर या ठिकाणी कॉपी प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी भरारी पथकाने नोंद घेत संबंधितांवर कारवाईचे निर्देश दिलेत. राज्य सरकारकडून यंदा बारावी बोर्ड परीक्षेची कॉपी मुक्त परीक्षा राबविण्यासाठीचं अभियान जोमानं चालवलं जात आहे. महापुरुषांचा अवमान करण्यासाठी कडक शिक्षेची तरतूद असणारा कायदा करण्याची मागणी छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज तथा खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची नवी दिल्लीत भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्लीमध्ये महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आलाय. या कार्यक्रमामुळे एकनाथ शिंदे यांनी शरद पवार हे एकाच मंचावर पाहायला मिळालेत. या कार्यक्रमादरम्यान एकनाथ शिंदेंनी जबरदस्त भाषण केलंय. काँग्रेसच्या राज्यात आता नवा कॅप्टन मिळणार असून याच आठवड्यात नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याशी या संदर्भात बोलणं झालं असून या आठवड्यात प्रदेशाध्यक्ष पदाचा तिढा सुटणार असल्याचं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील अनेक उर्दू शाळांमध्ये लैंगिक छळासारख्या गंभीर बाबी होत असल्याचेही गंभीर आरोप प्यारे खान यांनी केलाय. निवडणूक काळात याच भ्रष्टाचारातला पैसा काँग्रेसच्या प्रचारात वापरल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केलाय. उर्दू शाळेत होत असलेल्या या भ्रष्टाचारात सहभागी कुणालाही सरकार पाठीशी घालणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. देशातील पंजाब नॅशनल बँक म्हणजेच पी एन बी घोटाळ्यातील फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हे मेहुल चोक्सी कर्करोगाने त्रस्त असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. सध्या बेल्जियममध्ये चोक्सीवर कर्करोगावरील उपचार सुरू आहेत. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष पी एम एल ए कोर्टात चोक्सीच्या वकिलांनी याबाबत माहिती दिली आहे. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्यात अडुसष्ट परदेशी नागरिकांनी विधीनुसार सनातन धर्म स्वीकारलाय. यापैकी सर्वात जास्त संख्या अमेरिकन नागरिकांची होती. सनातन धर्म स्वीकारणाऱ्यांमध्ये अमेरिकेतील एक्केचाळीस, ऑस्ट्रेलियातील सात, स्वित्झर्लंडमधील चार, फ्रान्समधील तीन, बेल्जियममधील तीन, युक्रेनमधील दोन, आयर्लंडमधील दोन, कॅनडातील दोन आणि नॉर्वे, जपान, इटली आणि जर्मनीतील प्रत्येकी एका एका व्यक्तीचा समावेश आहे.
कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेले शिर्डी येथे सध्या गुन्हेगारीने त्रस्त झाली आहे. दहा दिवसांमध्ये शिर्डीमध्ये साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांवर चाकू हल्ला केल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. त्यातच आता परत शिर्डीत कामावर जाणाऱ्या सादिक शेख नावाच्या तरुणावरही चाकूने हल्ला करण्यात आलाय. शिर्डीत गुन्हेगारी प्रवृत्ती बळावत चालल्याचं दिसून येत आहे. निवृत्त नगरपालिका कर्मचाऱ्याच्या मुलावर हा चाकूने हल्ला करण्यात आलाय. रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम इंडियाला चॅम्पियन ट्रॉफीपूर्वी मोठा धक्का बसलाय. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडलाय. बीसीसीआयने प्रसिद्ध पत्रक जारी करत ही घोषणा केली आहे. त्यामध्ये जसप्रीत बुमराहसह चॅम्पियन ट्रॉफी संघाचा सदस्य नसेल असंही सांगण्यात आलं असून चॅम्पियन ट्रॉफीसाठी जसप्रीत बुमराहच्या जागी हर्षित राणाला संधी दिल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.